नागपूर शहरात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या तयारी सुरू आहे. त्या अनुषंगाने मी उत्तर नागपूर विधानसभेसाठी माझी पूर्ण तयारी आहे. उत्तर नागपूरचा सर्वांगीण विकास करण्याकरिता मी यावेळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी उमेदवारी मागितलेली आहे, ते मला मिळणार आणि मी उभा राहणार. आणि उभे राहिल्यानंतर मला माझ्या उत्तर नागपूरची जनता मला हमखास निवडून देईल अशी मला आशा आहे. त्याचं कारण हे की मागील एकोणीसशे नव्वद पासून मी ह्या संपूर्ण उत्तर नागपुरामध्ये अनेक विकासाचे कामं केलेले आहेत. अनेक विकासाचे कामासाठी मी झटलो आहे. अनेक आंदोलने केले आहेत. मग ते कुठलेही आंदोलन असो, राजकीय असो, शैक्षणिक असो की सामाजिक असो, हे सर्व आंदोलने मी केलेले आहेत. आणि त्यामुळे मागील तीस वर्षाचा मला माझ्या कार्याची पावती म्हणून उत्तर नागपूरची जनता मला निवडून देणार. त्यामध्ये विशेष रूपाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की उत्तर नागपुरामध्ये नागपूर सुधार प्रन्यासनी ई डब्ल्यू एस लेआउट घातलेले आहेत आणि त्या ई डब्ल्यू एस लेआउटमध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा आहे नाही करता फक्त लेआउट टाकून ठेवलेले आहेत. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारचे रोड नव्हते, इलेक्ट्रिकची व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती, चांगल्या खेळासाठी मैदानं नव्हते, चांगलं गार्डन नव्हतं. आणि म्हणून मी एकोणीसशे नव्वद पासून नागपूर सुधार प्रन्यास नागपूर महानगरपालिकेला धडक मोर्चे दिले आणि त्या मोर्चेमध्ये मी ह्या संपूर्ण ई डब्ल्यू एस वस्त्यांचा विकास केला, झोपडपट्ट्यांचा विकास केला. ज्या ज्या वस एरियामध्ये ह्या सुविधा नव्हत्या, जर पाण्याची व्यवस्था नव्हती, इलेक्ट्रिकची व्यवस्था नव्हती, चांगलेसे रोड नव्हते, गडर लाईन फुटलेल्या होत्या, त्या अनेक मी चांगल्या प्रकारे असे विकासाचे कामं केले आणि त्या माध्यमातून मी आज पुढे आलेलो आहो. त्याचे कारण हे सांगतो की मागील पंचवीस वर्षापासून ह्या उत्तर नागपुरामध्ये जे मागे आमदार खासदार होऊन गेलेले आहेत, ह्या आमदारांनी कुठल्याही प्रकारचं असं विकासाचे कामं असे केलेले नाही आहे आणि ते अर्धवट कामं सोडले किंवा अर्धवट न केलेले कामं मला ते पूर्ण करण्यासाठी, मला माझ्या उत्तर नागपूरचा विकास, सर्वांगीण विकास करण्यासाठी मी उत्तर नागपूरमधून उभा आहो.